नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. सदलगा इथं बस स्थानकाशेजारी बहुप्रतीक्षित छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचे भव्यदिव्य स्वरूपात आगमनाची तयारी समस्त शिवप्रेमींकडून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समितीच्या युवकांकडून सुरू झाली आहे. शिवजयंतीपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज चौकात चबुतऱ्याजवळ हा नवीन अश्वारूढ पुतळा आणण्यात येणार आहे. मुहूर्त पाहून विधीपूर्वक चबुतऱ्यावर बसवण्यात येणार असल्याची माहिती समस्त शिवप्रेमी प्रमुखांनी आज दिली. अनावरण करणं इत्यादी कार्यक्रमानंतर करावायचा आहे, अशी माहिती नियोजन बैठकीत आज माता बनशंकरी सभागृहात दिली आहे. कोल्हापूरमधील मूर्तिकार संदीप पाटील यांनी तयार केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा मिरवणुकीने कोगनोळी, निपाणी, पट्टणकुडी, नवन्याळ, चिकोडी, हिरेकुडी, एकसंबा, मलिकवाड मार्गे सदलग्यातील नियोजित जागेवर आणण्यात येणार आहे. तरुण तडफदार आमदार गणेश हुक्केरी यांनी अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशनकडून पंचवीस लाखांचा निधी उपलब्ध करून दिला. बाळासाहेब पाटील यांनी सविस्तर माहिती देताना म्हणाले की कोगनोळीमध्ये दलित मुस्लिम समाजानं स्वागत आणि अल्पोपहाराची व्यवस्था केली आहे. सौंदलगा यमगरणीमध्ये शिवपुतळ्याचं स्वागत करण्यात आलं. निपाणी इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं स्वागत आणि भव्यदिव्य आतषबाजी, बेंजो पथक, मुलींचे लेझिम पथक, डॉल्बीसह मिरवणूक काढण्यात येणार आहे. चार तासांचा कार्यक्रम नवन्याळमध्ये पहिला मुक्काम आणि तिथूनच चिंचणीवासियांकडून स्वागत समारंभ स्वीकारत चिकोडीमध्ये भव्य मिरवणुकीने स्वागत होईल. पुढे हिरेकुडी मार्गे एकसंबा चन्नम्मा सर्कलमध्ये स्वागत समारंभ होऊन मलिकवाडमध्ये दहा तारखेला मुक्काम असणार आहे. अकरा तारखेला मलिकवाडमधील बैलगाडी शर्यत मैदान संपल्यानंतर सदलगाकडे कूच करत महावीर सर्कलमधून सदलग्यामध्ये पंचधातूच्या शिवपुतळ्याची संपूर्ण शहरातून भव्य दिव्य स्वरूपात मिरवणूक काढून चबुतऱ्याजवळ आणण्यात येणार आहे. चौदा पॉईंट पाच फूट उंचीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा बेळगाव जिल्ह्यातील उंच पुतळा ठरणार आहे. या मिरवणुकीतील सर्व सहभागांना सदलग्यातील मुस्लिम समाजाकडून दर्गा चौक, गांधी चौक इथं समस्त मुस्लिम समाजाकडून नाश्ता व्यवस्था करण्यात येणार असल्याची माहिती अझरुद्दीन शेखजी आणि अल्ताफ जमादार यांनी दिली. सदलगा आणि परिसरात सर्व धर्मातील, सर्व समाजातील सर्वसामान्यांपासून प्रतिष्ठित नागरिकांनी एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं स्वागत समारंभात सहभागी व्हावं असं समितीकडून आवाहन केलंय. शहरातील सर्व संघ संस्था, शाळाची महाविद्यालय, सरकारी, निमसरकारी, खाजगी कार्यालय यांना लेखी पत्राद्वारे सहभागी होण्यासाठी आव्हानात्मक पत्रे देण्यात येणार आहेत. शिवपुतळा समिती अध्यक्ष दर्शन जगताप, मोहनराव शितोळे, बाळासाहेब पाटील, संभाजी पाटील, रमेश माने, अनिरुद्ध पाटील, कुमार माने, प्रकाश पाटील, अशोक जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत ही माहिती देण्यात आली. यावेळी सर्व बांधवांचे स्वागत आणि प्रस्तावना अण्णासाहेब कदम यांनी केली. आभार बाळासाहेब यादव यांनी मानले. एस बी न्यूजसाठी प्रतीक कदम.
मला वाटतंय इथल्या कमिटीने ठरवले की बाबा गावाचा पूर्ण वेढा काढून नदी वेशीनं अशा पद्धतीनं घेऊन जायचं. आणि अकरा तारखेला संध्या दिवस वगैरे अजून आज बघून आले काय?
नाही नाही तर थोडंसं वेळ वगैरे बघून मूर्तीची प्रतिष्ठापना होईल आणि त्याच्यानंतर पुन्हा एक वेळ आम्ही मोठ्या प्रमाणात एक त्याचं उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित करणार आहे.
त्यांना किती पोट आहे तो?
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.